वो उन्होंने स्वयं मंच से बोल भी दिया प्रदीप जी ने, हमें एग्जैक्ट जानकारी नहीं मिली कि महाराज जी कब आने वाले हैं, वरना हम गेट पर खड़े होके उनका स्वागत।
आणि हे डीप क्लीन ड्राईव्ह म्हणजे एका विभागामध्ये इतर 3-4 विभागाची मॅनपॉवर आपण आणतो, मशिनरी आणतो आणि अगदी डीपली त्याचं पूर्णपणे सफाई होते. म्हणजे रस्त्याची रुटीन सफाई होते, स्क्रबिंग होतं, म्हणजे माती काढतात आणि त्यानंतर पाण्याने ते रस्ता धुतला जातो, फुटपाथ धुतले जातात, अंतर्गत रस्ते स्वच्छ होतात, अंतर्गत गल्ल्या स्वच्छ होतात, अंतर्गत गटारं आहेत, फुटपाथच्या खालची गटारं आहेत, त्याचबरोबर त्या भागातले नाले देखील त्याचबरोबर स्वच्छतेसाठी घेतले जातात. आणि पब्लिक टॉयलेट देखील त्याची स्वच्छता मी कमिशनरना सांगितले की दिवसातून एकदा न करता 5 ते 6 वेळा केली पाहिजे, जेणेकरून त्या भागामध्ये स्वच्छता रोगराईला थारा राहणार नाही. त्याचबरोबर मेडियनमध्ये किंबहुना आयलंडमध्ये मोठ्या प्रमाणावर प्लांटेशन करणे, अर्बन फॉरेस्ट तयार करणे यावर देखील फोकस केलेला आहे. ब्युटिफिकेशनवर आम्ही फोकस केला आहे. फ्लायओव्हर आहेत, वॉल पेंटिंग आहे, याच्यावर देखील काम मोठ्या जोरामध्ये या ठिकाणी सुरू आहे. आणि जेणेकरून पूर्ण मुंबईमध्ये एक डीप क्लीन ड्राईव्ह झाल्यामुळे आज आपल्याला मी सांगतो की परवाच्या दिवशी राष्ट्रपती महोदयांनी महाराष्ट्राला देशामध्ये स्वच्छ महाराष्ट्र म्हणून पुरस्कार दिला. महाराष्ट्रामध्ये नंबर 1 महाराष्ट्र आला देशामध्ये स्वच्छतेमध्ये. आणि त्याचबरोबर पोल्युशन 350वरून 100वर आलं, काही ठिकाणी आज तर 80वर आलेलं आहे. त्यामुळे या डीप क्लीन ड्राईव्हचा मोठा परिणाम या मुंबईच्या स्वच्छतेवर झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर स्वच्छता कर्मचारी, अधिकारी अतिशय मनापासून काम करतायत. याचा रेप्लिका पूर्ण राज्यामध्ये आम्ही करतो आहे. एक एक शहर, महानगर आणि नगरपालिका आणि संपूर्ण राज्य हे डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून आम्ही स्वच्छ करण्याचा संकल्प केलेला आहे. त्याचबरोबर देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जी मंदिरं स्वच्छ करण्याचा जे काही संकल्प केलेला आहे, त्यांनी स्वतः काळाराम मंदिर जाऊन स्वच्छ केलं नाशिकमधलं. आम्ही देखील काल कोपिनेश्वर मंदिर ठाणे इथं सुरुवात केली. आजही आम्ही डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून हनुमानचं मंदिर रस्त्यावर होती, त्याचंही स्वच्छता केली. आणि आयुक्तांना सांगितलं आहे की सर्व मुंबईतले मंदिर आहेत ती स्वच्छ करणं, त्याचा परिसर स्वच्छ करणं, तिथे रोषणाई करणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपण हाती घेतलेल्या आहेत. आणि आताच VCवर देखील मी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आयुक्तांना सांगणार आहे की राज्यातली जेवढी आपली मंदिरं आहेत ती स्वच्छ करणं, त्याचा परिसर स्वच्छ करणं, रोषणाई करणं आणि एकंदरीत जे काही वातावरण आहे राम मंदिराच्या उद्घाटनाचं हे देशभरामध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे आणि लोक आतुरतेने वाट पाहत आहेत. नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री, त्यांनी करोडो रामभक्तांचं स्वप्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न, तमाम जनतेचं स्वप्न पूर्ण केलं, त्याबद्दल मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो.